नमस्कार मंडळी, नुकताच मालिकांचा पंचेचाळीसव्या आठवड्याचा म्हणजे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमधील मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला. या टी आर पी रिपोर्टनुसार तब्बल पाच वर्षानंतर झी मराठीच्या मालिकांच्या टी आर पीत मोठी वाढ झाली असून काही दिवसापूर्वीच दाखल झालेली वीण दोघातलीही तुटेना आणि कमळी या मालिकेना चांगला टी आर पी मिळालाय. तर स्टार प्रवाहाच्या मालिकांच्या टी आर पीत मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळते. तर बघूया गेल्या आठवड्याचा टी आर पी रिपोर्ट काय सांगतोय. तर या यादीमध्ये पंधराव्या स्थानी आहे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा टी आर पी दोन आहे. तर चौदाव्या स्थानी आहे काजळ माया ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट तीन आहे. या यादीमध्ये तेराव्या स्थानी आले झी मराठीची तुला जपणार आहे ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट सहा आहे. तर बाराव्या स्थानी आले स्टार प्रवाहाची साधी माणसं ही मालिका, या मालिकेचा टी आर पी दोन पॉईंट नऊ आहे. तर अकराव्या स्थानी आहे झी मराठीची पारू ही मालिका, पारू मालिकेच्या टी आर पीत मोठी वाढ झाली असून सध्या या मालिकेचा टी आर पी तीन आहे. तर दहाव्या स्थानी आहे झी मराठीची देव माणूस मधला अध्याय ही मालिका, या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट एक आहे. तर नवव्या स्थानी आले येड लागलं प्रेमाचं ही मालिका, या मालिकेचा टी आर पी तीन पॉईंट चार आहे. तर आठव्या स्थानी आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही स्टार प्रवाहाची मालिका आणि लक्ष्मी निवास ही झी मराठीची मालिका, या दोन्ही मालिकांचा टी आर पी तीन पॉईंट आठ आहे. तर सातव्या स्थानी आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका, या मालिकेचा टी आर पी चार आहे. तर सहाव्या स्थानी आले वीण दोघातलीही तुटेना ही झी मराठीची नव्याने दाखल झालेली मालिका, या मालिकेचा देखील टी आर पी चार आहे. तर पाचव्या स्थानी आहे झी मराठीची कमळी आणि तारिणी या मालिकेचा महासंगम, या दोन्ही मालिकांचा टी आर पी चार पॉईंट एक आहे. तर चौथ्या स्थानी आहे स्टार प्रवाहाची नशीबवान ही मालिका, या मालिकेचा टी आर पी चार पॉईंट दोन आहे. तर तिसऱ्या स्थानी आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका, या मालिकेचा टी आर पी चार पॉईंट चार आहे. तर दुसऱ्या स्थानी पाच एवढा टी आर पी घेत तुहिरे माझा मितवा ही मालिका आली आहे. तर पहिल्या स्थानी राज्य करते ठरलं तर मग ही मालिका, या मालिकेचा टी आर पी पाच पॉईंट सात आहे. या पंधरा मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा.